राज्यात बलात्कारांना पाठीशी घालणाऱ्या सरकारच्या विरोधात महिलांनी पांढरकवडा येथे आक्रोश मोर्चा काढून मुंडन करून सरकारचा निषेध व्यक्त केला. यावेळी महिलांनी मोर्चात मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. सध्या राज्यात महिलांवर होणारे अत्याचार, मोठ्या प्रमाणात होणारे बलात्कार आणि हत्याच्या अमानवीय घटनेच्या निषेधार्थ यवतमाळच्या पांढरकवडा येथे निर्भय नारी विचार मंचच्या वतीने भव्य असा आक्रोश मोर्चा काढून बलात्कार करणाऱ्यांना पाठीशी घालणाऱ्या सरकारचा व कायद्याचा मुंडन करून निषेध व्यक्त करण्यात आला. कायद्यामध्ये महिलांवर सुरक्षेच्या विशेष तरतुदी शासनाने कराव्यात. क्रूर अमानवीय संघटनांच्या दोषींना मृत्यूदंड कायदा करण्यात यावा, यासह विविध मागण्यांसाठी आक्रोश मोर्चा काढण्यात आला.